शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे तुम्हाला पीक विमा मिळणार का, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर दोन हजार चोवीसचा जो काही रखडलेला पीक विमा होता तर अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कालपासून जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे आलेले आहेत. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जे काही खरीप व रब्बी व फळ विभागाचा जो काही पीक विमा आहे ते आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं पाठवलेला आहे. तर त्यामध्ये पस्तीस लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार नऊशे कोटी रुपये जे काही इथं वितरित करण्यात आलेले आहे. तर तीन हजार नऊशे कोटी रुपये जे काही आता तुम्हाला वितरित करण्यात आलेले आहे, जे की शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं पैसे पाठवलेले आहेत. तर आता कशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं की तुम्हाला पैसे इथं मिळणार की नाही. सर्वप्रथम आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली होती तर अशा शेतकऱ्यांनाच हे पैसे मिळालेले आहे. दुसरं म्हणजे आता याचे पैसे मिळणार की नाही याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तक्रार केली का. तुम्ही जर तक्रार केलेली असेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे जे काही भरपाईचे पैसे आहेत ते तुम्हाला इथं मिळतील, अन्यथा तुम्हाला भरपाईचे पैसे इथं मिळणार नाही. तर आता बरेच शेतकऱ्यांनी पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे, परंतु ई पीक पाहणी सुद्धा केलेली आहे, परंतु तक्रार इथं केलेली नाही. ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांना भरपाई म्हणजे पीक विमा इथं मिळणार नाही. तर अशा शेतकऱ्यांनी चेक करून घ्या. तर तुम्ही ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा चेक करू शकता पीक विम्याचं स्टेटस अप्रुव्हल आहे की पेंडिंग आहे, तर ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. ज्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत तर बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फक्त दोन तीन जिल्हे यामध्ये सुटलेले आहेत, तर त्या जिल्ह्यात लवकरच अपडेट येईल. तर आता हा जो पीक विमा आहे ती तीन टप्प्यात तुम्हाला मिळणार आहे. तर पहिल्या टप्प्यातील जे काही सर्वाधिक तक्रारी म्हणजे आधी तक्रारी केल्या होत्या त्यांना पहिला टप्पा जमा झालेला आहे. जे की दुसरा टप्पा आता लवकरच जमा होईल. तर तुम्हाला तीन टप्प्यांमध्ये जो काही दोन हजार चोवीसचा आणि पंचवीसचा पीक विमा आहे ते तीन टप्प्यांमध्ये तुम्हाला आता मिळणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही, तुम्ही जर तक्रार केलेली असेल तर तुम्हाला शंभर टक्के पीक विमा इथं मिळणार आहे. तर ते कशा पद्धतीने चेक करायचं की तुमच्या खात्यामध्ये कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे पीक विम्याचे पैसे गेलेले आहेत, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लगेच चेक करा. त्यानंतर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले की आम्हाला आम्ही या या जिल्ह्यांमधून बिलॉंग करतो, आमच्या बाजूच्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जमा झाली परंतु आम्हाला जमा झालेली नाही. सर्वप्रथम तुम्ही ई पीक पाहणी केलेली होती का, त्याचप्रमाणे तुम्ही तक्रार नोंदवली होती का, त्यानंतर तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करून घ्या की तुमचं पीक विम्याचा स्टेटस काय दाखवत आहे, अप्रूव्हल दाखवत आहे. जर अप्रूव्हल दिसत असेल तर तुम्हाला दुसऱ्या नाही का तिसऱ्या टप्प्यांमध्ये पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केल्या जाईल. तर आता ज्या शेतकऱ्यांनी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून कमेंट करून सांगा कोणत्या जिल्ह्यामधून बिलॉंग करता व तुम्हाला पीक विम्याचे पैसे त्यामध्ये खरीप असो की रब्बी असो दोन हजार चोवीसचा पीक विमा. तर याआधी आपण व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये दोन हजार बावीसचा उल्लेख केलेला होता, त्याचा जो काही जी आर आपल्याकडे आलेला होता. तर आता पस्तीस लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हजार नऊशे कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे ते डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कालपासून इथं पैसे पाठवलेले आहेत. तर बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पडलेले आहेत, काहींच्या खात्यामध्ये कालपासूनच बारा दुपारी बारा वाजल्यापासून सोमवारपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप इथं सुरू झालेला होता. पहिल्या टप्प्यांमध्ये जर तुम्हाला मिळालेला जर नाही तर दुसऱ्या टप्प्यांमध्ये तुम्हाला मिळेल, दुसऱ्यामध्ये जर मिळालेला नाही तर तिसऱ्यामध्ये मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.